व्यवस्थापन केल्याबद्दल आमच्या या छोट्याशा निरोप निरोप समारंभाप्रसंगी आपण जे व्यवस्थापन केलं, सर्व माझ्या नातेवाईक मंडळींना आणि मित्रमंडळींना असं कुठेच वाटून दिलं नाही की संजूचा प्रोग्राम हा कसा होईल. खरं म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की खोबरेकर म्हणण्यापेक्षा संजूच म्हणायचं. प्रत्येकांचा मी संजू आहे. कोणाचा इथे मला वाटत नाही जास्त करून माझे खास असे क्लोजलीच मित्र आहेत की जे मला संजूच म्हणतात. फक्त या लोकांचं असं होतं की हे शिक्षक पेशामध्ये राहिल्यामुळे त्यांना डायरेक्टली कोणाला तरी असं संबोधणं थोडंसं कठीण जातं. पण त्यातल्या त्यात माझे जास्तीत जास्त मित्र जे आहेत ते संजूच म्हणतात. कोणीही मला खोबरेकर म्हणून शक्यतो म्हणत नाही. तर असो, आपण जे इथे जे कार्य केलं, जे व्यवस्थापन केलं, त्याबद्दल मी तुमचा भरपूर आभारी आहे. आणि आपण सर्वजण इथे आवर्जून उपस्थित राहिलात, माझ्या विनंतीला मान देऊन थोडं मला गैरवरून येतंय, कारण एवढं सगळ्यांचं प्रेम मी अनुभवतोय. मला समजतंय की एवढे लोक माझ्यावर प्रेम करतायत. आणि जास्त बोलण्यासारखं मला वाटते काही शिल्लकच राहिलं नाही की माझ्या मुलीने जे व्हिडिओ झाले सर्वांना दाखवून दिले आता की मी कदाचित तेवढा नसेनही आणि तुमच्या मते असेल, पण माझ्या मते तरी मला एवढं मी आहे असं वाटत नाही. मला एवढंच वाटतं की आपण सर्वांनी यावं, एन्जॉय करावी, एक संध्याकाळ माझ्यासाठी माझ्यासोबत एन्जॉय करावी, एवढीच माझी इच्छा होती. बाकी कुठलीही माझी या प्रोग्राम करण्यामागे काहीही इच्छा नव्हती. माझ्या आयुष्यामध्ये हा वन अँड ओनली प्रोग्राम झाला. मी माझ्या लग्नाचं सेलिब्रेशन नाही केलं, ना माझ्या पन्नाशीचं सेलिब्रेशन नाही केलं, ना माझी साठी मी करणार, हे पण सांगतो. जर शंभरी गाठली <laughs> संकेत सरांच्या मते तर आपण नक्कीच परत एकदा भेटू. पण तब्येतीने साथ दिली तर आपण सगळेजण भले काट्या टेकत येऊ, पण येऊ नक्कीच. मला अशी हे आहे, खात्री आहे की माझे मित्र काट्या टेकत का होईना माझ्यासाठी येतील. आणखी जास्त काय बोलू मी, माझ्याकडे मला वाटतं सगळं झालेलं आहे, बोलण्यात काहीच अर्थ राहिलेला नाही. त्यापेक्षा आपण सगळे सर्वजण एकत्र येऊन गाणी लावू, मस्त डान्स करू, एन्जॉय करू, जेवण जेवू आणि पुढे जे काही प्रोग्राम होतील आणखी थोडेसे काही छोटेसे एंटरटेनमेंट प्रोग्राम आहेत ते प्रोग्राम करू. धन्यवाद. परत एकदा सर्वांनी जे माझ्याबद्दल प्रेम दाखवलं त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. कोटी कोटी धन्यवाद. जय.
सहकारी हे खाली घ्यायचंय त्यांना जरा बोलवा ना. अच्छा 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 मनीषा वहिनी, वहिनी कुठे आहेत? आमच्या वहिनी कुठे आहेत? ओके ओके, नक्की नक्की, थांबा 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 या. हा एक मिनिट, वहिनींना बोलवा वरती स्टेजवरती मंच. वहिनी,
अनिल सुरोसे, कृपया आपण स्टेजवरती यावे. अनिल सुरोसे, बी एस टी कर्मचारी.
त्यांचं सगळ्यांचे मी स्वागत करतो आणि या बेस्टीच्या सर्व सहकाऱ्यांतर्फे शाल आणि श्रीफळ देऊन संजू खोबरेकर आणि वहिनींचा या ठिकाणी सामूहिक सत्कार आम्ही करणार आहोत. फक्त जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देऊया. सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने काही या ठिकाणी बेस्टीच्या काही सहकारी सुद्धा तिथे आलेले आहेत. खूप सुंदर या ठिकाणी सोहळा संपन्न होतोय. जोरात टाळ्या वाजवा. बेच्या सर्व सहकाऱ्यांतर्फे संजू खोबरेकर यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. खूप सुंदर, खूप सुंदर. खरोखर सर्व सहकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन. श्री संजीव खोबरेकरांच्या वतीने सर्व बेच्या सर्व सहकाऱ्यांचे पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन की या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून या कार्यक्रमाची आपण शोभा वाढवली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे संजीव खोबरेकर यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन करतोय. आणि या सगळ्या बेस्टी सरांचा एक छानसा फोटो इथे काढला जातोय. वा वा वा, सुंदर सुंदर, खूप छान ग्रुप जमलेला आहे इथे, खूप सुंदर.
नमस्कार.